रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वडद सुतारवाडीतील महिला पुरुषांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश. गुहागर तालुक्यातील वडद सुतारवाडी येथे महिला व पुरुषांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश करून पक्षाला बळ दिलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या ज्वलंत विचारांनी प्रेरित होऊन हा पक्षप्रवेश कार्यक्रम तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या नेतृत्वाखाली पार पडला.
प्राणेश पिंपळकर यांची मनसे वडद शाखा अध्यक्षपदी तर राजेंद्र पिंपळकर यांची उपशाखा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. नियुक्तीपत्राचे वितरण प्रमोद गांधी यांच्या हस्ते झाले. यावेळी उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, उपतालुका अध्यक्ष जितेंद्र साळवी, अमित खांडेकर, सुजित गांधी आणि सुशांत कोळंबेकर उपस्थित होते. या पक्षप्रवेशात अजय दत्ताराम प्रसाद, उमेश, अजित, प्रमोद, अशोक, वासुदेव, सचिन, दीपक, योगेश, प्रिया, मानसी, भाग्यश्री, रेखा, कल्पना आणि आरोही पिंपळकर यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ आणि महिला सहभागी झाल्या. गुहागर तालुक्यात मनसेचा वाढता प्रभाव आणि नव्या नेतृत्वामुळे स्थानिक राजकारणात नवचैतन्य निर्माण झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.